नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी suryakant pagare या व्हिडिओच्या माध्यमामधून सर्व शेतकरी बांधवांचे मी सहर्ष स्वागत करतो. आज आपण या टोमॅटो पिकाच्या प्लॉटमध्ये आहोत. उन्हाळी हंगामामधला टोमॅटोचा प्लॉट आहे. आपण मागच्या व्हिडिओच्या माध्यमामधून जाणून घेतलं का टोमॅटो पिकाच्या पानाच्या वाट्या का होतात, पानं गोळा का होतात, या संदर्भामधला आपला व्हिडिओ आपण काही दिवसापूर्वी आपला युट्यूबवरती टाकलेला आहे. तर आपण त्यामागचं कारण त्या व्हिडिओच्या माध्यमामधून जाणून घेतलं. आता आपण या व्हिडिओच्या माध्यमामधून हे जाणून घेणार आहोत का टोमॅटो पिकाच्या पानाच्या वाट्या या का होतात, व्हायरस का येतो. बघा शेतकरी मित्रांनो, साहजिक आहे हा जो टोमॅटोचा प्लॉट जो आहे तर उन्हाळी हंगामामधल्या टोमॅटो पिकाची लागवड आहे. उन्हाळी हंगामामध्ये साहजिक आहे तापमान जास्त राहणार. ज्यावेळेस तापमान जे आहे 25 डिग्रीच्या ज्यावेळेस पुढे जातं तर या 25 डिग्रीच्या पुढे तापमान गेल्यामुळे तर अशा वेळी रसशोषक किडी ज्या असतात याचं प्रमाण हे सगळ्यात जास्त वाढत असतं. आणि रसशोषक किडीमध्ये पांढरी माशी जी असते तर ही सगळ्यात जास्त आपल्या टोमॅटो पिकाचं किंवा भाजीपाला पीक असेल त्याचं नुकसान करत असते. पांढरी माशी काय करते बघा शेतकरी मित्रांनो, आपण ज्यावेळेस आपल्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये जातो, ज्यावेळेस आपण आपला प्लॉट असा म्हणजे हलवतो किंवा पानाच्या खालच्या बाजूने बघतो आपण, आपल्याला काय होतं, आपल्या टोमॅटो पिकामध्ये उडणारी पांढरी माशी दिसते. मग आपण काय करतो, लगेच उडणारी पांढरी माशी दिसली की आपण एक फवारणी घेतो. पण बघा शेतकरी मित्रांनो, आपण हे एक जाणून घेणं खूप गरजेचं आहे. ज्यावेळेस उडणारी पांढरी माशी दिसते आपल्या टोमॅटो प्लॉटमध्ये किंवा भाजीपाला पिकामध्ये, तर ती आपल्या पिकाचं फक्त 20% नुकसान करत असते आणि 80% नुकसान ही पांढऱ्या माशीची पिल्ला अवस्था करत असते. आपण थोडक्यात पांढऱ्या माशीचा जीवनक्रम, लाईफ सायकल जाणून घेऊया. पांढरी माशी काय करते, एका वेळेस साधारणतः 100 अंडी घालत असते आणि त्या 100 5 ते 6 दिवसानंतर त्या अंड्यामधून पांढऱ्या माशीच्या पिल्ला अवस्थेला सुरुवात होते आणि ही पिल्ला अवस्था साधारणतः 3 अवस्थामधून जात असते. पहिली पिल्ला अवस्था, दुसरी पिल्ला अवस्था आणि तिसरी पिल्ला अवस्था. आणि ही पिल्ला अवस्था साधारणतः 5-5 6-6 दिवसाची पिल्ला अवस्था असते आणि हीच पिल्ला अवस्था आपल्या टोमॅटो पिकाचंही नुकसान करत असते. पानामधलंही रस शोषण करते आणि रस शोषण केल्यामुळे तुम्हाला पानाच्या या वाट्या झालेल्या दिसतात, पानही गोळा झालेले दिसतात. बघा शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस ही पिल्ला अवस्था संपते त्याच्यानंतर पांढऱ्या माशीची प्रौढ अवस्था म्हणजे उडणारी पांढरी माशीची अवस्था ही सुरुवात होत असते आणि 5 ते 6 दिवसाची ही अवस्था असते. आणि ज्यावेळेस आपण आपल्या टोमॅटो पिकामध्ये चक्कर मारतो किंवा आपण असं झाड झटकतो किंवा पानाच्या खालच्या बाजूने बघतो, आपला पांढरी माशी दिसते, तर ती फक्त 20% नुकसान करते. आणि जी पिल्ला अवस्था असते 20 ते 25 दिवसाचा तिचा कालावधी असतो, तर ती सगळ्यात जास्त आपल्या टोमॅटो पिकाचं असेल किंवा भाजीपाला पिकाचं नुकसान करत असते. रस शोषल्यामुळे तुम्हाला पिकाच्या पानाच्या वाट्या झालेल्या दिसतात, पानं हे गोळा झालेले दिसतात. बघा शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण टोमॅटो पिकामध्ये बघतो आपल्या टोमॅटो पिकामध्ये एक निरीक्षण करणं खूप गरजेचं आहे. आपण काय करायचं, झाड झटकून बघायचं किंवा पानाच्या खालच्या बाजूने बघायचंय. पांढरी माशी जर दिसत असेल, 2 ते 3 पांढऱ्या माशी जर दिसत असेल तर आपल्याला अवश्य आपल्या टोमॅटो पिकामध्ये फवारणी घ्यायची. बघा तर काय होतं, ज्यावेळेस आपल्या टोमॅटो पिकामध्ये उडणारी पांढरी माशी दिसते तर ही उडणारी पांढरी माशी काय अशा म्हणजे व्हायरसग्रस्त झाडावर ज्यावेळेस बसते आणि इथला रस शोषून घेते ती, म्हणजे रस शोषण्याचंच काम पांढरी माशी करत असते किंवा पिल्लावस्था करत असते. रस शोषल्यामुळे तिचा प्रसार चांगल्या झाडावर म्हणजे चांगल्या झाडाकडे म्हणजे पसरवण्याचं काम हे पांढरी माशी करत असते. म्हणजे इथला व्हायरस घेऊन तो चांगल्या झाडावर सुद्धा पसरवण्याचं काम ही पांढरी माशी करत असते. म्हणून आपण काय करायचं शेतकरी मित्रांनो, अशी व्हायरसग्रस्त जर झाडं आपल्या प्लॉटमध्ये जर असतील शक्यतो अशी झाडे काढून आपल्या टोमॅटो पिकाच्या बाहेर काढलेले कधी पण चांगले. बघा, आणि अशी आपण आपल्या प्लॉटमध्ये जर पांढरी माशी, उडणारी पांढरी माशी जर दिसत असेल तर त्यासाठी आपल्याला एक फवारणी मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्या फवारणीचा आपला भाजीपाला पीक असेल, टोमॅटो पीक असेल त्याच्यामध्ये तुम्हाला त्याचा वापर करायचा आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला हे इन्स्टाएक्स आणि बायोक्झाम या दोन औषधाचा तुम्हाला एकत्रित फवारणी आपल्या भाजीपाला पीक असेल, टोमॅटो पीक असेल त्याच्यामध्ये घ्यायची आहे. या दोन औषधाची फवारणी तुम्हाला आपल्या पिकामध्ये घ्यायची आहे. बहुतांशी शेतकऱ्यांची एक प्रश्न असतो का आपल्या पिकामध्ये पांढरी माशी दिसते, फवारणी केली पण पाहिजे तसा रिझल्ट भेटला नाही. बहुतांशी शेतकऱ्यांची समस्या असते का फवारणी करून सुद्धा टोमॅटो पिकामध्ये पांढऱ्या माशीला पाहिजे तसा रिझल्ट भेटला नाही, कंट्रोल भेटला नाही. शेतकरी मित्रांनो, मी सांगू इच्छितो का तुम्हाला इन्स्टाएक्स आणि बायोक्झाम या दोन औषधाची एकत्रित फवारणी करायची आहे. पांढऱ्या माशीसाठी तुम्हाला एक शेतकरी मित्रांनो मी तुम्हाला सांगू इच्छितो, पांढऱ्या माशी करता योग्य वेळी आणि योग्य औषधाची तर तुम्ही फवारणी आपल्या भाजीपाला पीक असेल, टोमॅटो पिकामध्ये जर केली तर 100% आणि खात्रीशीर सांगू शकतो का पांढऱ्या माशीचं 100% तुम्हाला हे कंट्रोल भेटणार आहे, रिझल्ट भेटणार आहे. त्यासाठी तुम्हाला इन्स्टाएक्स आणि बायोक्झाम या दोन औषधांची एकत्रित फवारणी घ्यायची आहे. 200 लिटर पाण्यासाठी इन्स्टाएक्स 350 ml आणि बायोक्झाम 200 ml या दोन औषधाची एकत्रित फवारणी घ्यायची. या दोन औषधाची एकत्रित फवारणी तुम्हाला सायंकाळच्या वेळेस घ्यायची आहे. सायंकाळच्या वेळेस तुम्ही फवारणी घ्याल, फवारणी करताना एक लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, पांढऱ्या माशीचं प्रमाण जर जास्त असेल आणि तुम्ही फवारणी करायची, फवारणी केल्यानंतर तुमचा स्प्रे झाल्यानंतर तुम्ही पाठीमागे येऊन बघायचं तर तुम्हाला जागेवरती तुम्हाला तुमच्या टोमॅटो पिकामध्ये पांढरी माशी ही जागेवरती मिळेल दिसेल. त्याचबरोबर जी पिल्ला अवस्था आहे ती जी आपल्या टोमॅटो पिकाचा असेल, भाजीपाला पिकाचा असेल, 80% नुकसान करतं, तर तिथं सुद्धा तुम्हाला ती सहजासहजी ती आपल्या डोळ्यांना दिसत नाही ती पिल्ला अवस्था, तिथं सुद्धा तुम्हाला कंट्रोल झालेलं दिसेल. त्याचबरोबर पांढऱ्या माशी जी अंडी असतात, अंड्यामधून जी पिल्ला अवस्थेला सुरुवात होणार आहे, अंड्यामधूनच पिल्ल्याला हे दोन औषधाची फवारणी केल्यामुळे त्याचं म्हणजे बाहेर येऊ देणार नाही, म्हणजे त्याचं जे पॉप्युलेशन आहे ते जागेवर थांबण्यास मदत करते. म्हणून शेतकरी मित्रांनो, या दोन औषधी तुम्हाला आपल्या टोमॅटो पिकामध्ये अवश्य फवारणी घ्यायची. आणि जे असे व्हायरसग्रस्त समजा जी झाडं असतील तर ते आपल्या प्लॉटमधून शक्यतो बाहेर काढून टाकलेले कधी पण चांगलं राहील. आणि अशा पद्धतीने तुम्ही आपल्या टोमॅटो पिकाचंही नियोजन करा आणि आपल्या टोमॅटो पिकाचंही उत्पन्न वाढवा. धन्यवाद.